श्रोते हो, आपल्या आवडत्या आकाशवाणीचा आज वाढदिवस, अर्थात राष्ट्रीय प्रसारण दिन. याच दिवशी एकोणीसशे सत्तावीसमध्ये इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीच्या MUMBAI केंद्रावरून देशात पहिल्यांदाच रेडिओ प्रसारणाचा आवाज घुमला. आठ जून एकोणीसशे छत्तीसला इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेसचं नाव बदलून ALL INDIA RADIO असं करण्यात आलं. दोन दशकांनी या सेवेचं पुन्हा बारसं झालं आकाशवाणी. पुढच्याच वर्षी आकाशवाणीने संगीत क्षेत्रात मैलाचा दगड आणि खजिना ठरलेल्या विविध भारतीची मुहूर्तमेढ रोवली. एकोणीसशे सत्तावीस ते दोन हजार पंचवीस या अठ्ठ्याण्णव वर्षांच्या काळात प्रसारण सेवेनं भारताच्या जडणघडणीत अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आणि यापुढेही बजावत राहील. देशाचा विकास, शिक्षणाचा प्रसार आणि आपल्या संस्कृतीचं जतन करण्यात प्रसारण सेवेचं मोठं योगदान आहे. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात देशाला एकत्र बांधणारी ही सेवा स्वातंत्र्यानंतर देशभरात, विशेषतः ग्रामीण भागात साक्षरता, आरोग्य, कृषी या क्षेत्रांचा सशक्त आवाज म्हणून उभी राहिली. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीदवाक्य जगत राहिली. आजही कित्येकांची सकाळ आकाशवाणीची संकेत धून ऐकून होते. प्रवास विविध भारतीच्या कार्यक्रमांमुळे सुसह्य होतो आणि रात्रीच्या जेवणाला सोबतीला असतात नऊच्या बातम्या. आजच्या राष्ट्रीय प्रसारण दिनी एकच आवाहन, ऐकत रहा आकाशवाणी.